आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय मातोंडकर, ठाणेदार किनगाव राजा. आमच्या हद्दीतील लिंगा गावातील पवन प्रल्हाद जायभाय व त्याचे वडील प्रल्हाद अश्रुबा जायभाय यांचा कापूस खरेदी विक्रीचा व्यवहार आहे, व्यवसाय आहे. दिनांक सत्तावीस दहा पंचवीस रोजी पवन प्रल्हाद जायभाय हे पोलीस स्टेशनला त्यांच्या बैलजोडी चोरी गेल्याचा रिपोर्ट घेऊन कारभारी सांगळे यांनी चोरी चोरी नेल्याचा रिपोर्ट देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते. सदरबाबत आम्ही कारभारी सांगळे यांना पोलीस स्टेशनला बोलून त्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की पवन प्रल्हाद जायभाय व त्याचे वडील प्रल्हाद अश्रुबा जायभाय यांचा त्यांचा शेतीचा कापसा शेतमालाचा कापसाचा खरेदी विक्रीचा पैसे देणे बाकी असल्यामुळे पवनचे वडील प्रल्हाद यांनी त्यांना शेतमालाच्या पैशा पैसे देईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्याकडील एक बैलजोडी त्यांना वापरण्यासाठी दिलेली होती. सदरचा प्रकार हा चोरीचा वाट न वाटला जाऊन सदर प्रकार हा चौकशीवर ठेवून पवनचे वडील व पवन आणि गरजदार यांना अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोस्टेला दहा वाजता चौकशीसाठी बोलवण्याबाबत त्यांना समजपत्र अदा करण्यात आलेले होते. दरम्यानच्या काळामध्ये चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की पवन जायभाय व त्याचे वडील अश्रुबा जायभाय हे अनेक शेतकऱ्यांकडनं त्यांनी आर्थिक व्यवहार कापसाच्या व्यापारातून आर्थिक व्यवहार केलेला असून त्यांचे बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे त्यांनी दिलेले नाहीत. असे शेतकरीसुद्धा आमच्याजवळ आले, त्यांनी सांगितलं बाबा असे असे आमचे पैसे देणे लागत आहेत. सदरची अमाऊंट काही लाखाच्या घरात होऊ शकते. प्रथमदर्शनी आमच्याकडे अजून पाच सहा अर्ज आलेले आहेत, अजून काही अर्ज येणं शिल्लक आहे, ते सर्व अर्ज आम्ही घेत आहोत. सध्याचा व्यव व्यवहार जो आहे दोन हजार तेवीस पण चालू तेवीस पण चालू आहे. त्यावेळेस आम्ही पवन साहेबांना सांगितले तुमच्या वडिलांना तुम्ही अठ्ठावीस रोजी घेऊन या, अन्यथा आम्हाला आपल्या विरुद्ध फसवणूक केल्याबाबतचा गुन्हा दाखल करावा लागेल. त्याच्यानंतर ते आमच्या पोलीस स्टेशनमधनं रिसर घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांनी घर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल या याचा त्यांना मानसिक त्रास झाल्याने त्यांनी घरी जाऊन एक व्हिडिओ क्लिप तयार केली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये माझ्या जाचाला व जो सांगळे आहे कारभारी सांगळे यांच्या हे माझ्या मृत्यू जबाबदार राहतील असं एक ॲडिओ व्हिडिओ क्लिप बनवून त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली होती आणि त्यांनी वि विषारी औषध प्राशन प्राशन करून घेतलं होतं. सदरची क्लिप आम्हाला भेटली. सदर क्लिपवर आम्ही शहानिशा केली असता सदर जो पवन साहेब आहे याच्यावर बीबी पोलीस बीबी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उप उपचार झाले, प्रथम उपचार झाले, त्याची प्रकृती स्थिर होती. त्याच्यानंतर अधिक चांगल्या उपचारासाठी त्यांना जालना येथे सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. बीबी येथून एम एल सी आम्हाला प्राप्त झाली. एम एल सी प्राप्त होताच आम्ही त्याचा जबाब नोंदवण्यासाठी पोलीस अंमलदार सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवले होते, परंतु त्यांनी आज रोजीपर्यंत कोणताही स्टेटमेंट कोणाविरुद्ध दिलेलं नाही. त्याच्यानंतर त्याची आज रोजी तो सक्षम असल्यामुळे त्याची त्याचा त्याला डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. दरम्यानच्या काळात हा जो फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्यांनी आमच्यावर दबाव टाकण्यासाठी गुन्हा होणे म्हणून आम्हाला भाग पाडण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजीच बी एन एस कलम दोनशे सव्वीसनुसार रितसर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी दरम्यान अनेक शेतकरी आमच्याकडे आले आणि त्यांनी ह्या व्यक्तीने आमच्या आमच्याकडनं शेतमाल घेतलेला आहे आणि त्याचे पैसे अद्यापर्यंत दिलेले नाहीत, याची चौकशी सुरू आहे आणि चौकशी सुरू होताच संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.